कृष्णा आंधळेचा खरोखरच खून झालाय का? गोट्या गीते कराडकडून धमक्या. बडतर्फ पोलीस अधिकाऱ्यांना व्हिडिओमध्ये आरोप केले. ते फक्त धक्कादायक नाही, तर संपूर्ण राज्याच्या यंत्रणेला हात धरून टाकणार आहे. एकीकडं त्याला गोट्या गीते आणि वाल्मिक कराड यांचं नाव घेऊन जीवे मारण्याच्या धमक्या येतात, तर दुसरीकडे तो असा खळबळजनक दावा करतो. संतोष देशमुख हत्या प्रकरणात फरार असलेला कृष्णा आंधळे आता एक जगातच नाहीये, त्याचा खून झाला आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे या सगळ्यांचे थेट पुरावे त्याच्याकडे असल्याचा तो दावा करतोय. आरोपांमध्ये कितपत तथ्य आहे हा तपासाचा विषय. पण एक गोष्ट नक्की, या व्हिडिओ नंतर गोट्या गीतेचं नाव पुन्हा चर्चेत आलंय आणि कासले नावाचा माणूस जोपर्यंत सोशल मीडियावर गप्पा करत होता, तो आता थेट राज्य सरकार, पोलीस प्रशासन आणि गुन्हेगारी टोळ्यांसोबतचे मोठे दावे करतोय. धमकीचं प्रकरण, कृष्णा आंधळेंचा खरोखरच खून झालाय का? आणि या सगळ्याचा खुलासा करणारा बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासले नेमका कोण आहे? त्याच्या कोणत्या कारणामुळे त्याला जेल झाली? या सगळ्या प्रश्नांची उकल आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्रात मंडळी, रणजित कासले हे नाव काही दिवसांपूर्वी एका बडतर्फ पोलीस अधिकाऱ्यापुरतं मर्यादित होतं. पण आता त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती आला आणि प्रकरण वेगळ्या दिशेनं वळलं. कासले म्हणतो की त्याला गोट्या गीतेनं आणि वाल्मिक कराड यांचं नाव घेऊन थेट धमक्या मिळत आहेत. इतकंच नाही, तर जेलमध्ये सुद्धा त्याच्यावर दबाव टाकला जातोय. स्वतः वाल्मिक कराड तुरुंगातून फोन करून त्याची बेल कॅन्सल करण्याचा प्रयत्न करतोय, असा त्याचा थेट आरोप आहे. पण हे आरोप काही बरोबरचे नाहीत. कासले पुढे जाऊन सांगतो की परळीत आतापर्यंत 25 लोकांचा खून झालाय आणि त्यामागे तोच आहे. काहींचे तुकडे करून नदीत टाकले गेले, काहींचे शव बॉयलरमध्ये गायब केले गेले आणि आता हे सगळे आरोप करणारा माणूस म्हणजे खुद्द पोलीस अधिकारी आणि तो म्हणतो की या सगळ्यांचे फोटो, व्हिडिओ आणि पक्के पुरावे त्याच्याकडे आहेत. अशाच वेळी कृष्णा आंधळे या नावाचा उल्लेख येतो. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील हा मुख्य फरार आरोपी. पण कासलेचा दावा आहे की आता कृष्णा आंधळे तुम्हाला कधीच सापडणार नाही, कारण कृष्णाचा खून झालाय आणि त्याचे पुरावे सुद्धा त्याच्याकडे आहेत. रणजित कासलेनं हा खुलासा केल्यानंतर सगळ्यांच्या तोंडचं पाणी पळालं, कारण सगळ्यांनाच ठाऊक आहे की संतोष देशमुख यांची हत्या झाली पासून कृष्णा आंधळे मोस्ट वॉन्टेड संशयित आहे. त्यामुळं कासलेंच्या दाव्यात कितपत तथ्य आहे तपासणे खूप महत्वाचे आहे. या सर्व गोष्टींचा उलगड करताना कासले स्वतःच त्याची बॅक स्टोरी मांडतो. तो सांगतो की मला दिल्लीतील एका लॉजमधून उचलण्यात आलं, गृहमंत्र्यांनी बोलावलं, माझ्या जीवाला धोका आहे असं सांगून मला अटक करण्यात आली. माझ्या माझ्या बॅगा गायब झाल्या, त्यातील पेपर गायब झाले, त्यातील पुरावे, पेनड्राईव्ह सगळं काढून घेतलं. त्यामध्ये परळीतील कांडाचे पुरावे होते, फरार कृष्णा आंधळेचे देखील पुरावे होते. कृष्णाचा खून झालाय की काय हे सगळं आता मी पुराव्यानिशीच बोलणार आहे. सरकार माझे खोटे गुन्हे परत घेतले तर मी पुरावे द्यायला तयार आहे, असं रणजित कासले म्हणाले. पण प्रश्न असा आहे की हा कासले नेमका आहे कोण, त्याचा इतिहास काय सांगतो? तर रणजित कासलेंना 2014 मध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून सेवा सुरू केली. पहिली पोस्टिंग मुंबईच्या डीबी मार्ग पोलीस ठाण्यात, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, परळी, बीड अशी बदली होत त्यांना सायबर विभागात सेवा दिली. पण त्याचवेळी त्याच्यावर गंभीर आरोप झाले. वरिष्ठांची परवानगी न घेता तपासासाठी परराज्यात जाणं, आर्थिक व्यवहार करणं, सायबर गुन्ह्यांच्या तपासात गैरव्यवहार, लाच मागणं आणि सामाजिक माध्यमांवर आपली प्रतिमा दबंग पोलीस म्हणून व्हिडिओ अपलोड करणं हीच कासलेंची ओळख. विधानसभा निवडणुकीदरम्यान परळीत कार्यरत असताना माजी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या गाड्या पकडणं, पैशांच्या पेट्या पकडल्या असा दावा रणजित कासले याने केला होता. तसेच वाल्मिक कराड हा फिल्म प्रोड्युसर असल्याचा दावा करत मुंबईतील आलिशान ऑफिसचे फोटो कासले यांनी पोस्ट केले होते.
त्याला सामाजिक माध्यमांवर जे आरोप मांडले त्यात फक्त गुन्हेगारी टोळींचा उल्लेख नाही, तर थेट फडणवीस सरकार, धनंजय मुंडे, अगदी अमृता फडणवीस यांचंही नाव कासले म्हणतो की अमृता फडणवीस यांचं ॲक्सिस बँकेत काम असल्यामुळं पोलिसांना त्या बँकेतच खाते उघडायला लावलेलं होतं आणि प्रत्येक खात्यामागं त्या रुपये 300 मिळतात, असा गंभीर आरोप व्हिडिओमध्ये तो करतोय. धनंजय मुंडे यांच्या माणसांनी आपल्याला 10 लाख दिले फक्त निवडणुकीच्या काळात ईव्हीएम पासून लांब राहण्यासाठी, असा त्याचा दावा. पण ही गोष्ट उलटली तेव्हा समोर आलं की हे पैसे एका कन्स्ट्रक्शन कंपनीच्या खात्यातून आले होते. यानंतर फसवणूक, आर्थिक वाद आणि खाजगी तक्रारी अशा अनेक गुन्ह्यांची मालिका त्याच्यावर उघड झाली. भर म्हणून अंबाजोगाईमधील व्यापाऱ्यांकडून उसने घेतलेले लाखो रुपये परत न केल्याचा आरोप, अनुसूचित जातींबाबत वादग्रस्त वक्तव्य आणि सायबर गुन्हे शाखेमध्ये दबाव तंत्र वापरणं हे सर्व एका मागोमाग एक उघड होऊ लागलं आणि अखेर त्याला पोलीस खात्यातून बडतर्फ करण्यात आलं. पण कासले थांबला नाही. तो सतत व्हिडिओ टाकतोय, आरोप करतोय आणि 11 पार्टी बाहेर काढतोय. या सर्व दाव्यांमध्ये गोट्या गीतेचं नाव प्रामुख्यानं पुढे येत आहे. बीडमधील अनेक गुन्ह्यांची त्याचा संबंध आधीपासून बोललं जात आहे. कृष्ण आंधळेचा खून जर खरा असेल तर त्यांना तो गुप्त का ठेवला आणि गीतेचं यामागं सूत्रधार आहे का? वाल्मिक कराड तुरुंगातून दबाव का टाकतोय आणि इतकं नेटवर्किंग त्याच्या हातात कसं, हे सगळं प्रश्न इथे उपस्थित होतात. एकंदरीतच कासलेचा व्हिडिओ सिस्टमवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय. इतकी गुन्हेगारी वाढत असताना गुन्हेगार सर्रास वाढले तरी सुद्धा एवढा सेन्सिटिव्ह केसेसमध्ये त्यांच्यावर लगाम का लागत नाही? कासले ज्या लोकांचं नाव घेतोय ते खरेच गुन्हेगार आहेत का, की कासले स्वतःच मोठा खेळ खेळतोय आणि आपली बाजू वेस्टल ब्लोअर म्हणून मांडतोय? तुर्तास तरी कासलेला संतोष देशमुख हत्याकांडाशी संबंधित गंभीर आरोप केलेत. या प्रकरणातील मुख्य राजकीय मास्टरमाइंड अद्याप फरार आहे. तर यातून पुन्हा एकदा कृष्णा आंधळेच्या मृत्यूवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय, तर गोट्या गीते पुन्हा एकदा चर्चेत आला.